नाव तैरीन अमित तांबोळी. 2, 4.
तीन पुढे.
3, 5.
7, बरोबर आहे. हां. 9 पुढे. 0. ओके, घ्या. वाचा आता संख्या.
2 कोटी 41 लक्ष 35,790.
आता काय लिहिते तू? स्थानिक किंमत लिही बघू.
स्थानिक. 2, 3, 4, 5, 6.
पुढे. 4.
1, 2, 3, 4, 6.
लक्ष, हां, दशलक्ष झाले. पुढे.
1, 2, 3, 4, 5. 1.
आता कोणती स्थानिक किंमत लिहिते? तीनची, 3 दश हजार. हां.
1, 2, 3, 4.
आणखी एक येणार ना? बरोबर आहे. 1, 2.
4, 5.
हां, बरोबर आहे. हां, चला पुढे. पाचचं पुढे काय? 5000 लिहा.
1, 2, 3.
पाचची स्थानिक किंमत काय? 5000. पुढे पुढे काय ते?
700.
700 लिहायचे, बरोबर. तीच त्याची स्थानिक किंमत आहे. जे जे आता घराचं स्थानाचं नाव आहे तीच त्याची स्थानिक किंमत असते. 90, बरोबर की नाही? दशकची काय येणार? 90. हां, आणि शेवटी काय आहे? शून्य. शून्यला शून्य. आता परत एकदा वाचून दाखव संख्या.
2 कोटी 41 लक्ष.
बोट ठेवून वाचून दाखव, परत वाच.
2 कोटी 41 लक्ष 35,790.
90.
आता मी
आता अक्षरात लिहून दाखवायचं.
व अक्षरीचे
बरोबर. आता अक्षरी लेखन करायचं.
2 कोटी.
2 कोटी.
हां, काय येणार? 41.
41 लक्ष.
तीन दश हजार आणि 5,000 किती होणार एकत्र? हां, लिहा 35,000.
30,000, 35,000.
शे एकटाच येणार, 700.
शे.
आणि दशक एकक एकत्र करून वाचायचं, किती होईल?
90.
90 लिहा.
90.
परत एकदा वाच संख्या.
2 कोटी 41 लक्ष 35,000 790.
अगदी छान.